नमस्कार मित्रांनो, प्रियदर्शनी इंदलकर ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रियदर्शनी इंदलकर सध्या तिच्या आगामी दशावतार या सिनेमामुळे चर्चेत आहे. प्रियदर्शनी तिच्या आगामी सिनेमाच्या प्रमोशनमध्ये व्यग्र आहे. अशातच तिने काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. त्यामुळे ती सध्या प्रचंड व्हायरल झाली आहे. अभिनेत्रीने तिचा सिनेमातील नायक सिद्धार्थ मेननसोबत काही फोटो शेअर केले आहेत. दशावतार सिनेमाच्या प्रमोशनसाठी प्रियदर्शनीने साडी परिधान केली होती. प्रियदर्शनीने हे फोटो शेअर करत उमलून यावं बहरून जावं शिकवून जाते माती हो असं कॅप्शन लिहिलं आहे. प्रियदर्शनी आणि सिद्धार्थची जोडी खूप सुंदर दिसते. प्रियदर्शनीच्या गोड हास्याने चाहत्यांचं लक्ष वेधलं आहे. एक लव्ह स्टोरी फिल्म बनते यार, या जोडीची कमाल, आवडली जोडी आपल्याला, सुंदर फोटो अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंट करून नक्की कळवा.